म्हणजे प्रॉपर जर आपण म्हणतो ना की मुंबईकर, ते आम्ही मुंबईकर.
हं.
म्हणजे मी, माझे वडील, माझे आजोबा, त्यांचे वडील, आम्ही प्रॉपर दादरकर मुंबईकर.
अरे वाह! अच्छा.
म्हणजे दादर शिवाजी पार्कमध्ये आमचं बालपण गेलं.
ओके.
त्याचबरोबर मी ह्या फील्डमध्ये पण काम करत होते. तर सायमल्टेनियसली त्या गोष्टी सुरू होत्या. पण माझी जेव्हा कामं जोरात सुरू झाली मग मी शिक्षण ड्रॉप केलं. जबाबदारी असल्यामुळे आम्हाला त्यावेळेला बाहेर पडून काम करणं खूप गरजेचं होतं.
हं. हं.
तर त्यामुळे शिक्षणाकडे कल आमचा जरा कमीच होता. माझे वडील खूप लहानपणी वारले आणि त्यात आईवर खूप जबाबदारी आली.
अच्छा, किती वर्षाच्या आहात तुम्ही?
मी जवळपास एक सात आठ वर्षाची असेन त्यावेळी वडील गेले आणि आम्ही पाच बहिणी.
अच्छा. बरं.
आणि मुलगा होत नाही ह्या आशेने वडिलांना म्हणजे ते वे वेड वेडच लागलं त्यांना. आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी कुटुंबाची जबाबदारी, आईची जबाबदारी, मुलांची जबाबदारी त्यांना कळलंच नाही.
अरे बापरे! हां.
म्हणजे त्यांनी सोडली म्हणण्यापेक्षा त्या वेडाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ते पूर्ण नाही करू शकले.
हं. हं.
पण आई खूप माझी एकदम स्ट्रॉंग होती.
हां. स्ट्राँग.
तर तिला जेवढं जमेल तसं त्या पद्धतीने आम्हाला तिने शिक्षण, नृत्य असेल, गायन असेल, त्या तिने तिने आम्हाला कॉपरेट म्हणजे ते शिकवलं.
हं. हं.
आणि मग नंतर मग मी या इंडस्ट्रीत आले.
बरं.
आल्यानंतर ज्या पद्धतीने मी काम सुरू केलं ते सुरूच झालं.
हं.
मी एक कहाणी, माझी पहिली सिरियल हिंदीच होती, एक कहाणी मंजू सिंगची, आणि गोकुळ नावाची ती सिरियल होती, अतिशय गाजली.
घ्या. बरं. बरं. बरं.
आणि त्यामुळे मला बालकलाकार म्हणून नाटक आणि इंडस्ट्रीमध्ये सिरियल्स, Marathi serials असं माझं पदार्पण.
हं.
खरंच सांगते, त्यावेळी दामिनी, स्वामिनी, बंदिनी ह्या तीन मेजर मालिका सुरू होत्या आणि विद्या अशी एक माझी ती डॉक्युमेंटरी फिल्म ह्याच्या ह्याच्यावरच होती, अल्फा का असं त्यावेळेला ते अल्फा होतं त्या चॅनल्सवर.
त्यावेळी चॅनल्स फार कमी होते.
आणि लिटरली म्हणजे ती एकशे वीस का ती जे काय मिनिट्स असतात तो पूर्ण माझा स्लॉट होता त्याच्यामध्ये.
हां.
म्हणजे ती अविस्मरणीय गोष्ट होती. आणि हे सगळं करून पण मी रात्री तमिळ आणि साऊथ इंडियन मूवीचं डबिंग करायला जायचे आनंद स्टुडिओमध्ये.
बरं. हां.
तर तोच आहे तो टाईम असं होतं की मला काम करायचं होतं, मला पैसे कमवायचे होते आणि त्यानिमित्ताने सगळ्या गोष्टी मला तेव्हा समजत नव्हत्या की एवढ्या सिरियल्स, मोठ्या सिरियल.
हां.
त्यानंतर मी जे फिल्म केली, चालू नवरा भोळी बायको, माणूस, त्याग, सुना येती घरा, सगळ्या सुपरहिट मूवी होत्या त्यावेळच्या.
हं. हो, हो.
तर तो ग्राफच खूप वेगळा होता. दामिनीमध्ये मी इन्स्पेक्टर होते आणि ज्या गोष्टी, ज्या भडास आपण काढत नाही ना, त्या मी त्या रोलमध्ये काढल्या.
बरं. <chuckles>
<laughs> म्हणजे एक तर पोलीसचा युनिफॉर्म घालायचा, जीपमधनं उतरायचं, आणि जो मी जी ॲक्च्युली आहे की मला चुकीच्या गोष्टी आवडत नाही किंवा मला खोटं बोललेलं आवडत नाही, खोटं करायला आवडत नाही आणि त्यावरनं मी पटकन रिॲक्ट होते, तर त्या सगळ्या गोष्टी मला तिथे करायला मिळाल्या.
हां. अच्छा.
ॲक्टिंगमध्ये का असे ना, पण ती भडास मी काढली. <laughs>